हो, मला माहिती आहे की तुम्ही सुद्धा विचार करत असणार तर गव्हाच्या पिठापासून कसे भजे तयार होतील बरं आणि टेस्टला कसे लागतील. तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, इतके अप्रतिम भजे लागतात ना, नक्कीच चवीला थोडेसे वेगळे लागतात. बेसन पिठाचं तर आपण नेहमीच खातो, पण तुम्ही एवढा एक वाट गव्हाच्या पिठापासून तुम्ही नक्कीच भजे ट्राय करू शकता. बघा, हे नॉर्मल आपल्या चपातींचं गव्हाचं पीठ आहे, याच्यापासूनच आपण आज भजे तयार करणार आहोत. करायला सुद्धा खूप सोपे आहेत, एकदम इन्स्टंट होणार आहेत. आता या भजींना आहे ना अजून छान बाइंडिंग देण्यासाठी मी इथं पोहेंचा यूज करणार आहे. आता इथं पोहे जास्त प्रमाणात घ्यायचे आहे आणि गव्हाचं पीठ आहे ना थोडं कमी प्रमाणात घ्यायचं आहे. मी फक्त इथं गव्हाचं पीठ दाखवण्यासाठी जास्त घेतलेलं होतं. तुम्ही एक वाटी जर पोहे घेतले ना तर अर्धी वाटी इथं तुम्ही गव्हाचं पीठ घ्या. आता या पोहेंना पाण्यामध्ये भिजत टाकूया. फक्त एक अर्धा ग्लास पाणी टाकून देऊया. पोहे भिजतील एवढं पाणी टाकायचं आणि याला 2 मिनटं असं सोडून देऊया. आणि या रेसिपीमध्ये तुम्ही एक कच्चा बटाटासुद्धा यूज करायचा आहे. मी तो नंतर इथं टाकला होता, मी दाखवायचं आणि टाकायचंसुद्धा विसरली होती, म्हणून तुम्ही इथं अर्धा बटाटा नक्की टाका. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जेव्हा टाकला होता तेव्हा दाखवायचा राहिला होता, म्हणून तुम्ही एकदम आठवणीने नोट करून हा बटाटा टाकायचा आहे. बटाट्यामुळे त्याला अजून छान टेस्ट येते आणि तुमचे जर मग तेव्हा तेलामध्ये जेव्हा भजी सोडणार ना तेव्हा चिपकणार नाही. जर तुम्ही तो बटाटा स्किप केला तर मग तेलामध्ये तुमचं बॅटर पूर्ण चिपकून जाईल, तुमची रेसिपी बिघडणार आणि तुम्ही मला परत कमेंट करणार. आता बघा, हे पोहे छान भिजले होते. फक्त नॉर्मल प्रेस वगैरे काही करायचं नाही, हलकं राहिलेलं पाणी याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि या पोहेंबरोबरच मी इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, इथं पोहे टाकून घ्यायचे. आता ही पोहे टाकल्यानंतर त्यासोबतच इथं पीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि या स्टेजलाच तुम्ही बटाटासुद्धा इथं यूज करायचा आहे. तुम्ही यांना गव्हाचे पीठऐवजी मैदासुद्धा यूज करू शकतात, पण मैद्यापेक्षा गव्हाचं पीठ नक्की शरीराला आपल्याला पचतं. आणि त्यानंतर एक मिरची घेतलेली आहे, थोडंसं आलं आणि लसूण. मिरची थोडीशी बारीक करून टाका, कारण आपण पीठ टाकलेलं आहे म्हणून पूर्ण घोळ नको व्हायला. एक चक्कर याला फिरवून घ्यायचं आहे आणि एकदम लो मिक्सरवरती फिरवायचं आहे. बघा, अशा पद्धतीने हा गोळा तयार होतो. थोडं याच्यामध्ये पाणी टाकून घ्या आणि याला पातळसर करून घ्या आणि एक कमी जास्त कमी जास्त करून आणि मगच अशा पद्धतीने हे पीठ वाटून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने एकदम स्मूथ पीठ तयार होतं आहे. एकदम नरम पीठ हे वाटून घेतलेलं आहे. फक्त थोडंसं पाणी वरून तुम्ही इथे टाकू शकता. आता हे पीठ एखाद्या अशा ना मोठ्या वाटीमध्ये किंवा अशा मोठ्या डिशमध्ये काढा की तुम्हाला आहे ना हे पीठ हाताने 3 ते 4 मिनटं असं फेटून घ्यायचं आहे वरून पाणी टाकून. म्हणजेच आपलं पीठ आहे ना एकदम अजून हलकं बनेल आणि छान खुसखुशीत आणि कुरकुरीत भजे तयार होतात. आपण ज्या प्रकारे कांदा भजी करतो ना त्या प्रकारे या कुरकुरीत भजी तयार होतात. जशा बेसनच्या भजी होतात ना त्या प्रकारे अजिबात होत नाही.
खायला एकदम कुरकुरीत लागतात आणि त्या कुरकुरीतच तळल्या जातात, कारण आपण त्याच्यामध्ये पोहे टाकलेला आहे, बटाटा टाकलेला आहे, म्हणून त्या तशा प्रकारे या भजी तयार होणार आहे. आता इथं मी परत अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकून परत छान मिक्स करत राहायचं आणि एका दिशेने याला 3 ते 4 मिनटं मी याला फेटून घेतलेलं होतं. जेवढंच तुम्ही फेटणार ना तेवढंच आपल्या भजी छान बनणार आहेत आणि टेस्टीसुद्धा बनतील. हे बघा, अशा पद्धतीने हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे बनवून घ्या. आता भजी म्हटले का सर्वात महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे कांदा असतो. कांद्यांमुळे तर भजींना इतकी टेस्ट येते. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घेतलेला होता, हातावरती त्याला थोडं स्प्रेड करून घ्यायचे आहे. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे कलरसाठी, आधीच मिरची टाकलेली आहे हे लक्षात ठेवून थोडंसं परत इथं अर्धा चमचा लाल तिखट तुम्ही रेग्युलरचं टाकू शकता, अर्धा चमचा जिरे आणि महत्त्वाचं अजून एक पदार्थ तो म्हणजे तुम्ही नक्की टाका, तो म्हणजे बडीशोप. बडीशोपमुळे त्याला अजून टेस्ट येते. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. इथं चिमूटभर मी इथं सोडासुद्धा टाकून घेतलेला आहे. सोडा भजीमुळे छान फुलतात भजी. मग हे सर्व जिन्नस छान एकत्र करून घ्या. तुम्ही इथं अर्धा तर तुमच्याकडे लिंबाचा रस असेल तर तुम्ही इथं तो पण टाकू शकता. त्यानंतर इथं भरपूर सारी कोथिंबीर टाकायची, माझ्याकडे नव्हती म्हणून मी इथं टाकलेली नाही, पण तुमच्याकडे तर असेलच तर तुम्ही इथं नक्कीच टाका. याला परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झालं की साईडला लगेच तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल थोडंसं कोमट गरम झालं की इथं मी अर्धा चमचा तेल टाकून घेतलेलं होतं. तेलांमुळे अजून छान आणि आपल्या भज्या फुलतात आणि कुरकुरीतसुद्धा बनतात, कोरड्या पडत नाही. आणि तेलसुद्धा इथं तापलेलं होतं. तेल तापलं की याच्यामध्ये छोटे छोटे असे भजींचे गोळे टाकून घ्यायचे आणि भजींचे गोळे टाकताना एक लक्षात ठेवायचे, थोडंसं दूर दूर टाकायचं आहे की गव्हाचं पीठ असल्यामुळे ते एकमेकांना चिटकायला नको. आणि या भज्यां तुम्ही तळणार ना तेव्हा खालची बाजू पूर्णपणे तळली गेली की मगच या भज्या पलटून घ्यायच्या आहे तेलामध्ये, नाहीतर त्या कढईला पूर्ण चिटकता. जर तुम्ही फर्स्ट टाईम बनवणार असणार तर तुम्ही त्या नॉनस्टिकचं भांडं पण एखादं यूज करा, म्हणजे तुमच्या भज्याखाली चिटकणार नाही. आणि हे थोडंसं मीडियम टू लो गॅसवरती तळा, पूर्ण हाय गॅसवरती अजिबात तळू नका. बघा, अशा पद्धतीने मी या भज्या तळून घेतलेल्या आहेत, एकदम कुरकुरीत बनलेल्या आहेत आणि खायलासुद्धा तेवढ्या टेस्टी दिसणार आहेत. भज्यांबरोबरच मी इथं मिरचीसुद्धा तळून घेतलेली, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चटणीसुद्धा इथे घेऊ शकता. हे बघा, छान अशा भज्या गव्हाच्या पिठाच्या तयार झालेल्या आहेत. करून बघा, तुम्हालासुद्धा आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर पण शेअर करा. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त रहा.